आता इकडे खरं तर नंदिनीने जीवाला इथे रिक्षात आणलेलं असतं, कारण की तिने डॉक्टरला वगैरे त्याला दाखवलेलं असतं. गेल्या भागात आपण हे पाहितलंच. आता इथे ती घरी घेऊन आलेली असती. तितक्यातच इथे आता गुड्डू खुर्ची घेऊन येतो. आता नंदिनी इथे म्हणत असते की जीवा हळू उतरा, सावकाश उतरा असं म्हणून खरं तर त्याला आता चेअरवर इथे बसवतात. तेव्हा मात्र गुड्डू इथे म्हणतो की नंदिनी भाभी तुम्ही बरं झालं लवकर आलात, त्यामुळेच आपण जीवाभैयांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ शकलो आणि त्यांचा विलाज करू शकलो. आता त्यांची हळूहळू सगळी एलर्जी कमी होऊन जाईल असं म्हटल्याबरोबर जीवा इथे म्हणतो की अरे बाबा असं काय बोलतोस, नाहीतर नंदिनी माझी काळजी करणं सोडून दे. हे ऐकल्याबरोबर नंदिनी खरंच म्हणते की जीवा असं काय बोलताय, खरंच सॉरी. आता खरं तर नंदिनी जीवासमोर कान पकडून बसलेली असते. ती म्हणत असते की खरंच जीवा मला माफ करा, मी तुमच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, मी का नाही तुमच्यावर विश्वास ठेवला असं सर्व बोलत होती. खरंच सॉरी सॉरी असं परत परत म्हणत होती.
आता लगेच
जीवा इथे म्हणतो की नंदिनी तू पहिलं उठ आणि अजिबात सॉरी वगैरे म्हणू नको, कारण की सॉरी तर मी म्हटलं पाहिजे, कारण की मी तुझा आतापर्यंत विश्वास जिंकू शकलो नाही आणि तुझं खरंच आहे ना, कारण की तुला वाटलं असेल हा काय आता लांडगा आला रे आर्या असा परत खेळत असेल, त्यामुळेच तू आली नची, नाहीतर तुला मला काही झाले आली नाहीस, तुझी तडपड झाली नाही असं होईल का?
आणि तू
तुला सांगतो नंदिनी असं म्हटल्याबरोबर आता नंदिनी येते म्हणते, बस झालं आता, बस करा, आधीच बरं नाही आणि किती बोलताय. तेव्हा जीवा म्हणतो अजिबात नाही, मी आज बोलणारच, कारण की इथं आल्यापासून आपण खरं तर इथे निवांत मनमोकळ्या गप्पाच कधी मारल्या नाही.
आपण मनमोकळ्या गप्पाच नाही मारल्या. खरं सांगू नंदिनी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्या चिठ्ठीचं बोलशील कर तर ती पाण्यात पडली होती, ती मी लिहिताना तू पाहितलंस आणि मी ती लिहिली देखील, पण मात्र तेवढीच एक चिठ्ठी काय तर मी लिहिली असेल, कारण की ती पाण्यात ओली झालती, नाहीतर बाकी सर्व काही चिठ्ठ्या त्या फॅनच खरंच पाठवत होते.
अहो पण मला हे ते तुम्ही सर्व आधीच सांगायचं ना, असं इथं आता नंदिनी म्हणते. म्हणजे हे सर्व काही गैरसमज इथे झालेच नसते. तू तुझ्या बाजूने एकदम बरोबर आहेस, तू एकदम करेक्ट आहेस, पण मात्र मला एक गोष्ट आज सांगच, प्रामाणिकपणे सांग की माझ्या अशा वागण्याचा, या माझ्या वागणुकीचा, या माझ्या सर्व धडपडीचा तुला त्रास होतोय का? खरं सांग नंदिनी आज, कारण की तुला जर त्रास होत असेल तर मी इथून निघून जाईल, सगळ्यांना सोडून निघून जाईल, मी कुणालाही त्रास देणार नाही. नंदिनी इथे हा विषय टाळण्यासाठी इथे म्हणते की अजिबात मी तुमचं काही ऐकणार नाही, आता तुम्हाला गोळ्या खायच्यात आणि चला आतमध्ये चला, मी तुम्हाला जेवायला देते. आता जीवा इथे म्हणत असतो की काय देणार जेवायला, फ्रॉन्स देणार? आता नंदिनी ते म्हणते की कितीही काही झालं तरी तुमची मस्ती काय जाणार नाही बघा, चला आता आतमध्ये. जीवा इथे म्हणतो की नको बाबा, तो तय्यबली मला आतमध्ये घेणार नाही, माझा जीव घेईल तो इथे. त्या नंदिनी इथे म्हणत असते की माझ्या बाबांना असं काही म्हणायचं नाही, मी आहे ना, चला आतमध्ये तुम्ही. आता नंदिनी जीवाला उठवते, त्याचा हात तिच्या खांद्यावर ठेवते आणि त्याला पकडून खरं तर इथे घेऊन जात असते आतमध्ये. आता जीवा इथे म्हणत असतो की गुड्ड्या ही मला ॲलर्जी हवी हवीशी वाटायला लागली बघ आता. नंदिनी हे ऐकल्याबरोबर खरं तर इथे हसते, कारण की जीवाचं करायचं तरी काय, किती दुखलं तरी ह्यांची मस्ती काय जात नाही. आता जीवा इथे मागणं गुड्डूला थंब देत असतो की सर्व काही ओके आहे बघ, आता सर्व काही सुरळीत होईल असं आता जीवा करून जीवा इथे सांगत असतो.
इशारा
मात्र इथे गुड्डू फारच खरं खुश असतो, तो देवाचे इथे आभार मानत असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे वसू जे काही म्हटली होती की पार्थ आणि रम्याच्या लग्नाबद्दल, आता माननी
वसूवर म्हणत असते की ताई तुम्ही काहीही बोलताय. मात्र रम्या इथे म्हणते मामी मला आज फक्त बोलू दे, हात जोडून वगैरे इथे म्हणत असते. आता ती डोळ्यात तिच्या इथे पाणी देखील असतं. आता हे नाटकं का काय हे माहीत नाही. आता ती इथे म्हणत असते की मामी मी आजपर्यंत पार्थची खूप वाट पाहितली ग. मी पार्थशिवाय कोणता दुसरा लाईफ पार्टनर माझ्या आयुष्यात इमॅजिन देखील इथे करू शकत नाही आणि करणार देखील नाही. मामी माझं सुख फक्त एकाच गोष्टीत आहे, ती गोष्ट म्हणजे पार्थ. मी खरंच सांगते सर्वांना की मी त्याला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, त्याच्या आयुष्यातून निघून जाण्याचा खूप प्रयत्न केला. त्याच्या लग्नानंतर मामी ते लग्न तरी कसलं ग, फक्त त्रास आणि त्रास होता. सगळं एक दिवस ठीक होईल. तो पार्थ आहे म्हणून या सर्व गोष्टी तो सहन करत राहिला. तो याच आशेवर होता की कधीतरी सर्व काही नीट होईल आणि मी कधीतरी पार्थ माझा होईलच या आशेवर राहिले. हे सर्व बोलताना खरं तर काव्या पार्थकडे पाहत होती. पार्थ मात्र इथे एकही शब्द बोलत नव्हता. आता या दोघांचा डिवोर्स होणार आहे ना, मग ही काव्या इथे काय करते? आता काव्याकडे जाऊन खरं तर हात जोडून इथे ती म्हणत असते की पार्थ माझ्या आयुष्यात परत येतील ही संधी देवच मला देत आहे आणि ती संधी खरंच माझी हिरावून घेऊ नकोस, असं ती आता काव्यासमोर हात जोडूनच बोलत असते. आता सर्व हे मानाने ऐकल्याबद्दल रम्या ऐक ना ग असं म्हणते. मात्र ती आता रम्या इथे येते आणि म्हणते मामी तू मला माहीत आहे तू मला सून म्हणून कधीही स्वीकारणार नाहीस, पण मात्र जर मला पार्थने स्वीकारलं.
इथे माननी अजिबातच काही बोलत नाही. ती मात्र आता विक्रमकडे जाते. विक्रमकडे हात जोडून म्हणते की मी मामा खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करेल. मला माहीत आहे नकळत माझ्याकडून भरपूर काही चुका झाल्या आहेत, पण आई तेव्हा जे काही वागली त्याची शिक्षा आम्ही दोघींनी भोगली आहे. खरं तर मी तेव्हा काहीच केलं नव्हतं. मी वेगळी आहे, माझं आयुष्य वेगळं आहे. मला एक संधी द्या ना, मी नक्कीच बदलेल. मला माफ करा ना, एक संधी तरी देऊन बघा. नक्कीच मी स्वतःमध्ये सुधारणा करेन. मी पार्थचं आयुष्य खूप चांगलं करेन. त्याच्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देणार नाही. मी सर्व काही चांगलं करेल. मी हे वचन देते. मी पार्थचा मान राखेल. मी त्यावर कधीच आवाज चढवणार नाही. मात्र इथे माननी म्हणते की पुरे झालं रम्या आता. आता ती लगेच माननीकडे जाते आणि परत म्हणते की मामी जर माझं लग्न पार्थसोबत झालं ना तर त्याला मी कधीच दगा देणार नाही. काव्याकडे पाहतच ती म्हणत असते की कारण मी माझ्या नात्याशी एकनिष्ठ राहील. मी शब्द देते मामी, मी पार्थपासून कधीच आणि काहीच लपवणार नाही. हे सर्व ऐकल्यानंतर खरं तर पार्थला इथे त्या सर्व गोष्टी आठवतात, काव्या आणि जीवाचे फोटो. मात्र आता इथे विक्रम रम्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मात्र लगेच पार्थमध्ये येतो आणि म्हणत असतो की बाबा तुम्ही तिला का शांत करतात, ती जे काही बोलती ती बरोबर बोलतीये. रम्या कामात आणि प्रेमात प्रामाणिक आहे. रम्या जे काही आता बोलली तिने ते करून दाखवलं असतं. तिच्यामुळे मला कधी गिल्ट आला नसता. हे सर्व ऐकलं खरं तर रम्या आणि वसू इथे फार खुश असतात. मात्र काव्याला इथे चक्कर आलेली असते.
तिथं युथ पटकन येतो आणि ती खरं तर तिला इथे पकडत असतो. तिला खरं तर इथं काय करावं हेच कळत नसतं. ही सर्व काही लढाई ती आतापर्यंत जिंकत आलेली असती असं वाटत असतं, मात्र आता तिला सर्व काही गमावल्यासारखं इथे वाटत असतं. आता इथे खरं तर ती रागारागच रूममध्ये निघून गेलेली असते. मानाने देखील इथे पार्थकडं पाहतच रूममध्ये निघून गेलेली असते.